सर्वांना नमस्कार. आज आपण एक बोधकथा पाहणार आहोत. या बोधकथेचे नाव आहे ज्ञानाचा दिवा तेवत ठेवा. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. प्रसंग महाभारतातला आहे. द्रोण जेव्हा गुरुकुलमध्ये वर्गात कौरव आणि पांडवांना शिकवण्यासाठी आले तेव्हा ते अत्यंत प्रसन्न होते. द्रोण स्वतः परमगुरु होते, मात्र त्यांना एका दिव्य ज्ञानाचा अनुभव झाला होता आणि तोच त्यांच्या सर्व अस्तित्वातून अभिव्यक्त होत होता. वर्गात गुरुदेव आल्याबरोबर त्यांनी तोच अनुभव विद्यार्थ्यांना सांगितला. त्यांनी सांगितले की काल रात्री एक अशी घटना घडली की अर्जुन आश्रमात भोजन करीत होता. बाकी विद्यार्थ्यांचे भोजन आटोपले होते. रात्र बरीच झाली होती. अर्जुन एका दिव्याच्या प्रकाशात भोजन करत होता. अचानक हवेची झुळूक आली आणि दिवा विझला. मात्र त्यानंतर अर्जुन भोजन करत राहिला. अंधारातही त्याला भोजन करण्यास बाधा वाटली नाही. भोजन पूर्ण झाले आणि अर्जुन उठला आणि धनुराभ्यास करू लागला. गुरूंनी पुढे सांगितले, बाणांचा आवाज ऐकून मी बाहेर आलो तेव्हा अर्जुनाने मला सांगितले की भोजनादरम्यान मला अंधाराचे काही वाटले नाही, तसेच बाण चालवतानाही मला अंधाराचा अडसर आला नाही.
चिऊताई, तू वाटेल ते म्हणलीस तरी माझे कान ही माझी शिंगेच आहेत, असं जर एखाद्यानं सिद्ध करायचं ठरवलं तर हल्लीच्या बेबंदशाहीत ते सहज सिद्ध करून दाखवू शकतील.
बघा गुरुवर्य, आपल्या कृपेमुळे मला अंधारातही बाण लक्ष्यापर्यंत पोचविता येत आहेत. गुरुजी म्हणाले, अर्जुनाचा हा प्रयत्न अनुकरणीय आहे.
या छोट्याशा बोधकथेचे तात्पर्य आहे, एकदा बेबंदशाही सुरू झाली म्हणजे.
दिवा फक्त उजेडाचा प्रसार करत असतो, पण अंधारात मात्र ज्ञानाच्या दिव्याने, हृदयातील आत्मज्योतीने जर सराव केला तर कोणतेच काम अशक्य नाही. या बोधकथेचे तात्पर्य आहे, सरावानेच माणूस लक्ष्य प्राप्त करू शकतो. एक विशिष्ट उंची गाठण्यासाठी, यश प्राप्तीसाठी अंतरीच्या ज्ञानज्योतीला जागृत करणे गरजेचे आहे. धन्यवाद.